ए बाळा, कशाला कुठं बाहेर जाते तू? हां, कशाला जाते बाहेर? दूध प्यायचं, हां, दूध प्यायचं, बसायचं. कशाला जायचं बाहेर? हं? सारखी बाहेर म्याव म्याव म्याव. तुझे केस खराब होतील ना. ए परी,
मैं डोंबिवली में रहती तो मुझे ट्रेन में ट्रैवल करना पड़ता है। अगर कोई आपको छेड़ रहा है तो आप क्या करोगे?
क्या करोगे, क्या करोगे, क्या करोगे?
साईबाबाची शपथ.
<laughs> आमची मनी, हिला मी घेतल्याशिवाय करमतच नाही आमच्या मनीला. ही माझी मनू आणि ही मनू माझ्या मनूची आवडती मनू.
जो मेरे भी ध्यान में नहीं, आप लोगों ने मेरी आंखें
बघा. ए चिमण,
पब्लिक के चंदे से हर त्योहार मनाया जाता है।
कशाला बाहेर जाते, म्याव म्याव करते?
कि उसका पब्लिक को हिसाब
हं? मस्त बसायचं इथं सोफ्यावर.
हाथ से एक एक पैसे का हिसाब दे और पब्लिक को भी पता चलेगा कि उनका पैसा कहाँ और कैसे खर्च होता है।
बस. आमची चिमण, चिमण बघा मैत्रिणींनो, माझी चिमण.
Thank you very much.
ही बघा मैत्रिणींनो, मी केली आज देवपूजा. पूजा कशी वाटली तुम्हाला देवपूजा नक्की कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. आज काढली मी दारातील रांगोळी.
हे बघा गाईज, आमच्या घरी ह्या चकोल्या केल्या आहेत. तुमच्याकडं काय म्हणतात त्याला नक्की सांगा कमेंट करून. आवडल्यास तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. तुमच्याकडं काय म्हणतात त्याला नक्की सांगा. आमच्याकडे ह्याला चकोल्या म्हणतात.
बघू शकता मैत्रिणींनो, मी अंगण झाडून स्वच्छ केलेलं आहे. बघा.
बाबू इकडं.